हॅलो, नमस्कार सर्वांना. Neelam's vlog या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. हा माझा पहिलाच व्लॉग आहे. जसं मी रोज कॉमेडीचे व्हिडिओ, आपलं रील्स, शॉर्ट व्हिडिओ बनवत असते आणि तर म्हटलं छोटासा प्रयत्न करूया व्लॉग बनवायला. आपल्याला कॅमेरासमोर म्हणजे असं बोलता येतं आहे की, पण छोटासा प्रयत्न आहे. लगेच काय परफेक्ट सगळं एकदम परफेक्ट जमेल असं नाही. म्हटलं चला छोटासा प्रयत्न तर करून बघूया, कॅमेरासमोर आपल्याला बोलता येते की नाही. कधी कधी काय होतं, लोक म्हणजे कसे कसे वा वाईट साईड कमेंटसुद्धा करतात. काही लोकांना ते आवडत नाही, त्यामुळे ते घाबरतात. तसंच माझं पण सेम आहे की आपल्याला कोण कशी कमेंट करेल किंवा काय बोलेल, आपले व्हिडिओज आवडतील का नाही ह्याचीसुद्धा भीती वाटते. म्हणून मी फा शॉर्ट व्हिडिओज कॉमेडीचे, गाण्यांचे, हिंदी गाण्यांचे वगैरे बनवते. तुम्ही माझ्या चॅनलला भेट दिली तर तुम्ही समजून जाल मी छोटे छोटे व्हिडिओ बनवते. तर मला म्हणजे ह्या गोष्टीची पण आवड आहे, असे व्लॉग्स वगैरे बनवायचे. तर डेली रुटीन आपलं कसं असतं, काय असतं दाखवावं. तर असे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तुम्हाला जर आवडत असतील, आवडल्यास नक्की शेअर, लाईक, कमेंट्स करत जा. आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, तर थोडंसं कदाचित परफेक्ट नसेल किंवा चांगला नसेलही, पण तुम्हाला जर आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि <laughs> ठीक आहे, बाय बाय. आपण पुढच्या ब्लॉग्समध्ये भेटू, छान छान गोष्टी सांगू किंवा म्हणजे छान छान डेली रुटीन दाखवू. गावी गेलो तर तिकडचं सगळं दाखवू. तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.